नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कैरीची तोंडी लावण्यासाठी अतिशय चटकदार आणि चमचमीत अशी रेसिपी पाहणार आहोत,
जे तुम्ही संपूर्ण सीझनभर दररोज बनवाल इतकी मस्त आणि भन्नाट अशी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे कैरीचे काप बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम वजनाची एवढी कैरी घेतलेली आहे. तर हे मी थोड्याफार प्रमाणात बनवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त बनवू शकता. तर कैरीचे मी थोडेसे गोल आकारामध्ये छान असे काप करून घेणार आहे. आणि कैरी घेताना ना थोडीशी आपल्याला जी आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या कोवळ्या असायला हव्या, त्या कैऱ्या आपल्याला घ्यायच्या आहे, जेणेकरून काप करत असताना त्या कडक जाणार नाही. तर सर्व जे काप आहे ते मी करून घेतलेले आहे. अगदी ज्या पद्धतीने आपण वांग्याचे काप बनवतो, बटाट्याचे काप बनवतो, अगदी तसेच काप मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. आतमध्ये जर कुठे याची बी राहिली असेल तर ते आपल्याला काढून टाकायची आहे. तर हे पहा, सर्व ज्या बिया आहे मी सर्व काढून घेतलेल्या आहे. लगेचच ह्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. अतिशय झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. अगदी तुम्ही वेळेवर जरी बनवले ना तर अगदी 5 ते 7 मिनिटात तयार होईल अशी ही रेसिपी आहे. बनवायला खूप सोपी आहे, खायला तर त्याहून भन्नाट आहे. तर नक्की ट्राय करून पहा, नक्कीच आवडणार आहे तुम्हाला ही रेसिपी. आता यातच काही आपण मसाले टाकून घेऊया. त्यात मी अगदी अर्धा चमचाभर लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. सोबतच यामध्ये मी अर्धा चमचाभर भाजलेले जे जिरे असताना त्याची पावडर टाकलेली आहे. जे कुठचे सुके मसाले तुम्हाला यामध्ये वापरायचे असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. पाव चमचापेक्षा थोडीशी कमी यामध्ये मी हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर ह्या कैरींना छान असं कोटिंग यावं यासाठी एक चमचाभर यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा मैदाही घालू शकता, परंतु मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. पीठ कुठलंही तुम्ही यामध्ये वापरू शकता, फक्त छान असं व्यवस्थित कोटिंग या कैरीच्या कापांना लागलं पाहिजे यासाठी आपण हे जे दोन पीठं आहे ते यामध्ये वापरलेले आहे. सोबतच आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठही टाकून घेणार आहे आणि थोडीशी कैरी आंबट असल्यामुळे यामध्ये अर्धा चमचा यात मी पिठी साखर टाकलेली आहे. तर पिठी साखरेऐवजी तुम्हाला यामध्ये जर गूळ वापरायचा असेल तर गूळ वापरू शकता किंवा जर कैरी तुमची जास्त प्रमाणात आंबट असेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण तुम्ही यामध्ये वाढवू शकता. आता हे जे कोटिंग आहे हे थोडंसं मिळून यावं यासाठी अगदी चमचाभर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. म्हणजे सर्व जे पीठ आहे ते छान असं एकजीव होईल आणि सर्व जे व्यवस्थित पिठाचं कोटिंग आहे ह्या कापांना व्यवस्थित लागलं जाईल. तर आपल्या ज्या कैऱ्यांना कोटिंग आहे हे व्यवस्थित लागलेलं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया आणि ह्या काही मिनिटांसाठी आपल्याला फ्राय करायचे आहे. तर ह्या मी कैऱ्या ज्या आहे ह्या शालो फ्राय करणार आहे. अगदी एक चमचाभर तेलावरती ह्या छान अशा शालो फ्राय करून घेऊया किंवा तुम्हाला तळायचे असेल ना तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर मोठा चमचाभर तेल मी ह्या पॅनवरती टाकून घेतलेलं आहे. पॅन छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. त्यावरती ही ज्या कैरीच्या कापा आहे ह्या 1 ते 1.5 मिनिटासाठी आपल्याला छान अशा शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. अतिशय मस्त लागतात. अगदी ज्याप्रमाणे आपण वांग्याचे काप बनवतो किंवा बटाट्याचे काप बनवतो ना अगदी तशाच लागतात. मस्त ह्या आंबट गोड तिखट असे हे चटपटीत कैरीचे काप आपण हे तेलावरती छान शालो फ्राय करून घेऊया. तर अगदी मस्त हे टेम्पटिंग दिसत आहे, तुम्हाला दिसतच असेल. जेवणाबरोबर एक जरी कैरीची काप घेतली ना आपली जेवणाची चवसुद्धा नक्कीच वाढणार आहे. एका चपातीच्या ऐवजी तुम्ही 2 चपाती नक्कीच जास्त खाणार आहे. अतिशय भन्नाट ही जे कैरीचे काप आहे हे लागतात. तर नक्की ट्राय करून पहा, खूप सोपी रेसिपी आहे, अगदी वेळेवर सुद्धा तुम्ही ही बनवू शकता. तर आता ह्या पलटवून घेऊया. शिजायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही, काही मिनिटातच ह्या अगदी मऊ होतात. हे पहा, सर्व जे कैरीचे काप आहे ते पलटवून घेऊया आणि खालच्या बाजूने सुद्धा काही अर्धा मिनिटासाठी हे आपण छान शालो फ्राय करून घेऊया आणि लगेचच हे काढून घ्यायचे आहे. तर झटपट तयार होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला नक्की कळवा. आता रेसिपी बघत बघत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आता मस्त आपले हे कैरीचे काप या ठिकाणी तयार झालेले आहे, काढून घेऊया. तर चटपटीत आंबट गोड तिखट हे कैरीचे काप आपल्याला तोंडी लावण्यासाठी तयार झालेले आहे. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.